राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी आज आपल्याकडे आलेत पाहुणे. हे बघा आपल्याकडं पांडुरंग भाऊ दुबाले आणि आपल्या वहिनी भाग्यश्री यांचं तुम्हाला माहिती आहे गावची चव चॅनल आहे. आपण सुरुवात करून दिली होती मंडळी. छोटंसं लावलेलं रोपटं आता मोठं होत आलं आहे आणि एक लाख सबस्क्रायबर झाले बघा. त्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि एक लाख सबस्क्रायबर झाले म्हणून ते आम्हाला भेटायला आले होते. मग आता भेटायला आल्यावर काय सुट्टी असते काय? गावरान चव आणि गावची चव असे दोन्ही चॅनल मिळून आज एक चॅनल तुम्हाला एक छान अशी रेसिपी दाखवणार आहेत. काकू काय आणलं हे?
फांदीची भाजी.
फांदीची भाजी. अच्छा, हे खाते का?
हा, मुटके बनवते त्याचे.
अच्छा, मुटके बनवते. आता काय बनवायचं आपल्याला याचं?
मुटके बनवते.
मुटकेच बनव.
मुटके बनवायचे.
हा.
तर मंडळी हे आमच्या इकडे शेतामध्ये माळावरून आणलं हे सगळं. फांदीच्या भाजीचे मुटके बनवायचे. यापूर्वी बनवली होती का आपण?
हा, एकदा बनवली होती.
एक
हे वेल असतो बघा ह्याचा, हे झाडावर गेलेला असतंय.
राईट.
आणि विशेष म्हणजे आयुर्वेदिक येते, पावसाळ्यातच उगतं.
हा आयुर्वेदिक महत्त्व आहे.
हा,
तर मंडळी गावची चव चॅनलच्या माध्यमातून, गावरान चवच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नेहमी आयुर्वेदिक फायदे असणाऱ्याच भाज्या सांगतो. आणि पांडू बोलतो त्याचं लई नॉलेज आहे बरं का. कुठली भाजी कोणत्या आजारावर चालते आणि तिचा काय आयुर्वेदिक फायदा आहे गावची चववर तुम्हाला नक्कीच ऐकायला भेटेल. तर मंडळी आता जास्त वेळ न घालता आपण रेसिपी करू. तुमच्या भाग्यश्री वहिनी पण इथं तुम्हाला पाहायला भेटतात. कसं वाटतं आज आमच्यासोबत एकत्रित व्हिडिओ बनवताय?
आनंद झालाय आज एकत्र व्हिडिओ बनवायचा आहे.
आमच्या दोघांना खूप आनंद होत आहे.
हा ना,
तुमची भेट खूप दिवसापासून घ्यायची होती, पण आज योग आला आणि चला तुमच्या सोबतच आपण गावरान मस्त अशी रेसिपी खावं असं म्हटलं.
हां. तर मंडळी आता तुमची दोन्ही वहिनी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवणार आहेत. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि त्यांना मदतीसाठी जुनं खोडे इथं. हां, आता काकू त्यांच्याकडून ही रेसिपी बनवून घेणार आहे. आणि जुन्या पारंपरिक पद्धती कशा असायच्या काकूच्या टायमाला, त्या कशा बनवायच्या रेसिपी हे तुम्हाला खरं तर आज पाहायला भेटणार आहे. आपल्या आजी, आपल्या पणजी म्हणजे कशा रेसिपी बनवायच्या आणि कसं गावरान खायच्या, त्यामुळे त्यांच्या तब्येत आजही ठणठणीत आहेत. तर आपण देखील तंदुरुस्त ठणठणीत राहिलंच पाहिजे, त्यासाठी असे पदार्थ खाल्ले पाहिजेत. तर मंडळी जास्त वेळ न लावता चला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा.
आता ही फांदीची भाजी मी आणि भाग्यश्री दोघी मिळून करणार आहेत आणि कशी करायची गावरान पद्धतीने, जुन्या पद्धतीने ते आम्हाला काकू सांगणार आहेत. तर ते जसे सांगतील तसं आता आम्ही हे करूत भाजी.
एकदम सोप्या पद्धतीने बनवायची ना.
हां,
तर फांदीचा वेल बघू शकता, भरपूर असा पांगलेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. बघू शकता किती मस्त असा हिरवागार वेल आहे. ही फांदीची भाजी अशी असती. हे पहा पान, याचे मुटके खूप छान लागतात बरं का चवीला. गावरान चवच्या ताई आणि दादा आलेले आहेत, तर आपण आज मस्त एकत्र रेसिपी बनवणार आहेत. तर काकू आणि ताई दोघी जणी भाजी निसून घेतात. आता मी चूल पेटून घेतली आणि रेसिपीला सुरुवात करणार आहोत आपण आता.
तर मंडळी, माझं आणि भाग्यश्रीचं जसं तुम्ही गावची चव हे चॅनल बघता ना, तसंच ताईचं आणि त्यांचं गावरान चव आहे, त्यांचं सुद्धा चॅनल आपल्यासारखंच आहे. ते शेतात राहतात आणि जुन्या आयुर्वेदिक भाज्याबद्दल त्यांना भरपूर माहिती आहे. आणि ते दादा आणि ताई हे आमचे गुरुच आहेत.
आमचं चॅनल बघूनच त्यांनी गावची चव हे चॅनल सुरू केलेलं आहे आणि त्यांच्या आता एक लाखामध्ये सबस्क्रायबर म्हणजे पूर्ण होत आहेत.
हो हो अगदी बरोबर. तर ताईचं आणि त्यांचं गावरान चव हे यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांचं चॅनल बघूनच आम्ही गावची चव हे चॅनल सुरू केलेलं आहे. त्यांचा खूप मंडळी आम आम्हाला भाग्यश्रीला मला खूप सपोर्ट आहे आणि आज त्यांच्यामुळेच आपले गावची चववर एक लाख सबस्क्रायबर अगदी सहा ते सात महिन्यातच पूर्ण होत आहेत. आणि ताईचे आणि दादाचे खूप आभार मानतो मी. आणि त्यांच्यासोबत आज योग आला आमचा हा मुटके बनवून खायचा. आज तर माझा आणि भाग्यश्रीचा आनंद खूपच गगनात मावत नाही, इतका आनंद होत आहे आम्हाला. काकूचं वय ऐंशीच्या पुढं आहे, काकू एकदम ठणठणीत आहे. आणि आजकालची आपली पिढी कशी चालली, अगदी छोट्या मुलांचे, छोट्या लहान मुले असो मुलं असो शाळेतली, नुसती त्यांना सर्दी कफ खोकला नेहमी आजारी असतात. पण ह्या पूर्वीच्या भाज्या अशा होत्या, जेव्हा पाऊस पडायचा ना सर्व आयुर्वेदिक भाज्या उगायच्या. मग त्या काळात काय असायचं, लहान मुलांना काय चॉकलेट बिस बिस्किटं नव्हते दुकानातली. आणि आपले जे मुलं आजारी पडण्याचं कारणच हे आहे. इतर नुसतं आगर बगर इकडचं खायचं, पण पूर्वीचे लोक फक्त शेतातल्या आयुर्वेदिक रानभाज्याच खात असायचे. आणि या फांजीच्या भाजीचे ते इतके आयुर्वेदिक महत्व आहे ना, कमीत कमी सोळा ते सतरा घटक आहेत या भाजीमध्ये. कॅल्शियम पासून नायट्रोजन पर्यंत सर्व म्हणजे सर्व घटक आहेत. याने तुमची नजर वाढणार, कंबर वगैरे काहीच दुखणार नाही. म्हणजे आयुर्वेदिक ज्या रानभाज्या असतात ना त्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात.
शाळेतल्या लहान लहान मुलांना दिलंच पाहिजे, कारण आता जर बघितलं ना आपण तर पाचवी सहावीच्याच मुलाला चष्मा लागतो.
हा हो बरोबर आहे ना, ते कारणच तेच आहे. पालेभाज्यामध्ये पालेभाज्यामध्ये जी ताकद आहे ना ती तुमच्या गोळ्या औषधामध्ये अजिबात नाही.
हे बघा, ही भाजी आपण निसून घेतलेली आहे. आता हिला आपण चांगलं धुवून घेऊ. पाणी टाकून ही आपल्याला चांगली चोळून धुवून घ्यायची बघा.
आपल्याला भाजी अगोदर वाफळून घ्यायची, त्यामुळे कढई ठेवून घेऊ.
तर भाग्यश्रीने कढई मांडली, त्यात आपण थोडंसं पाणी टाकू कढईत. बघा, अर्धा तांब्या पाणी टाकले मी कढईत.
काय तुला विचार,
हां हां. ह्या धुवून आता.
आता हे धुवून घ्यायची आपल्याला फांदी, फांदीची भाजी. पाणी गरम झालंय, आपण एक भाजी पाण्यात टाकून घेऊ.
हां
वाफळून घ्यायची ना भाजी.
हां. मुटके छान लागत आहेत असे, इरत नाहीत मुटके.
ह्याच्यावर झाकण ठेवायचं का राहून द्यायचं?
नाही नाही.
आता आपण ही भाजी शिजती तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊ.
हां.
हे बघा, आता खालीवर करून घेऊ, असं थोडं हलवून घेऊ आपण.
आपल्याला मुटक्याला थोडंसं जिरे आणि लसूण कुटून घ्यायचंय.
तर आता भाग्यश्री लसूण आणि मीठ कुटून घेईन. लसूण टाकलाय.
मोठी लसणाची कांडी घेतली आहे आणि मोठा चमचा भरून आपण जिरे टाकणार आहे.
हं.
आपण जिरे आणि लसूण बारीक करताना आहे ना, ही कोथिंबीर पण याच्यामध्येच टाकून घेणार आहे, ती पण याच्यामध्येच कुटून घ्यायची.
हा शिजली, घ्या काढून घ्या.
आणलेलं आहे थोडंसं गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्ही पीठ टाकून घ्यायचं.
हा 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 हा.
ज्वारीचं जास्त पीठ घ्यायचंय, गव्हाचं थोडंसं पीठ घ्यायचंय.
हम्म.
बघा याचे कढईभर मुटके होणार आहेत.
हम्म.
बघा आता भाजी टाकून घेतली.
आता काय करायचं ह्याच्यात तेल टाकायचं आणि आदन ठेवायचं. आता लसूण ते टाका, भुरकी.
याच्यानंतर काय टाकायचं? हे बघा हे लसूण, जिरे आणि कोथिंबीर कुटलेली आहे.
हा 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 टाका.
आता हे टाकू ना, आता हे टाकून घेऊ आपण. हे बघा लाल तिखट घेतलेलं आहे, हे दोन चमचे टाकून घेऊ.
हा हा
दोन चमचे टाकून घेतले. थोडीशी आपल्याला अर्ध्या चमच्याला कमी एकदम थोडी हळद टाकायची.
हा.
आता हे सगळं टाकून घेतले.
आता मळायचं.
आता हे मळून घे. कढई गरम झाली, त्यात आपल्याला तेल टाकायचे. किती टाकू काकू, एक पळी का दोन?
दोन टाका, दोन तीन पळ्या टाका.
बघा तीन पळ्या तेल टाकायचे आपल्याला.
हा हा.
तीन पळ्या तेल टाकले. आता त्याच्यात काय टाकायचे?
पाणी टाकायचं तांबर.
एक तांब्या आणि वर अर्ध्या तांब्याला थोडंसं कमी असं पाणी टाकलेलं आहे. तिखट ते आपण सगळं टाकलेलं आहे. तर आता हे आपल्याला सगळं मिळून हे करायचंय, मळून घ्यायचंय. हे सगळं मिक्स झालंय. आता हे आपण मळून घेऊ. ही भाजी शिजून घेतलेली आपण, त्याच्यामुळे हिला पाणी बघा अगोदर पाणी घालायचं नाही, असंच पिठात मळून घ्यायचं आहे ना काकू?
हम्म.
जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होऊन जाईल.
हम्म.
थोडं पाणी घ्यायचं मग लय घट झालं.
आता थोडं थोडं पाणी घालू का?
हा
हे बघा जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं.
हा. डाळ घाल ना बाई, त्याला उकळी आली पाहिजे पाण्याला. खायची छान लागते ना आता.
आज मस्त काकूच्या आणि ताईच्या हातचे मुटके खायचे इथं.
असे बारीक कुंडा घ्यायचा.
बस का एवढा
हा
मला बघू दे केवढा घेतला आहे.
चेपट करायचं का?
हा असा असा दाबायचा, असा असा मुठीत घ्यायचा ना, असा दाबायचा. नाही करता.
बरं आहे का?
हा बरं आहे. आली का उकळी त्याला?
हा आली.
द्या टाकून, टाकून द्या आहे तेवढे घालायचं.
हम्म उकळी आली. पांडुभाऊ काय करताय?
हम्म
जाळ लावायला लागले तुम्ही.
हो, आता मदत करावंच लागते ना.
हा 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 हे बघ, इकडं बघ इकडं बघ इकडं बघ, असं झालं ना.
असं लांब करून असं मध्ये चेपायचं का? <laughs> हा. हा.
ह्या बाई हे घ्या, ह्या बा हे हा हा आलं, हां आलं.
आलं का?
हा बघा,
ताईंला जमलं बघ बरं भाग्यश्री.
जमलं जमलं, तैला जमतं.
जमलं ना काकू?
जमलं.
दोघींना येत आहे ना काकू?
हा दोघीला पण येते.
एवढंच आहे की काकूने असं दाबलंय
हा
हम्म
आणि आम्ही असं गोल करून लांब करून असं हाताने चपट केलंय.
हा हा त्यांना ते असं दाबा येत नाही.
हम्म हम्म.
ते काकूसारखं नाही जमलं आम्हाला, तर आमचं थोडं वेगळ्या पद्धतीने केलंय.
हां हा काय असं. हा आमची पद्धत ही अशी अशी ही अशी.
काकूने असं मुठीने दाबलंय बघा.
हा ह्या काही ह्या काही आमची पद्धत झालं. हं आजन आलं त्याला.
नाही, मुटके बनवण्याची पद्धत मला खूप आवडली बरं का.
हां मग असेच बनावं लागत आहेत मुटके.
हम्म. आणि ते काकू जास्त जाड बनवले तर चव देत नाही ना?
हा नाही नाही, पातळच बनावं लागत आहेत.
शिजत नाहीत ना ते लवकर. मग
हे बघा झाले आता आपले मुटके बनवायचे.
हा हा हं.
पूर झाले आहे तर सगळ्यांना पुरतील असे. आणि शिजून घ्यायचे आता ताट ठेवून घेऊ.
थोडं
सगळे मुटके बनवून झाले तर भरपूर झाले तर आता याच्यावर आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं शिजून घ्यायचे इथं.
शिजले का बघा आता, ते परत काढा.
मस्त शिजले तर.
करा उलटा खालीवर. हा
वा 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 वा, काय छान वास आलाय ते मुटक्याचा.
हा
बघा मस्त वास आलाय बघा, एकदम छान.
हा
बघा सगळं पाणी आटलेलं आहे आणि आपले मुटके पण शिजले. तर
हा पकड, धर धर पकड. हा
आला का नाही खमंग वास?
हो
खमंग मुटके आपले तयार झाले तर मी आता तुम्हाला खायला देते. आपल्या मुटक्यांची चव घ्या बरं का.
हो काकू, पण असा खमंग छान वास आलाय मुटक्याचा.
हा
मंडळी, आठवणीने फांजीचे मुटके खाण्यासाठी या तुम्ही. आता आपण बघू कशी चव झाली.
हम्म बघा चव.
हो.
तर मंडळी आज असा योगायोग आहे, गावची चव या चॅनलचे पांडुरंग भाऊ आणि भाग्यश्री वहिनी आपल्याकडे आलेत गावाकडं, आणि त्यांची सासरवाडी म्हणजे आमचं गाव आणि जवळचे पाहुणे आहेत आमचे, आणि काकूच्या घरी आलो आहेत आम्ही सगळे आजीला भेटायला. तर ह्या काकू ज्या आहेत ह्या भाग्यश्री वहिनीच्या आजी आहेत, आणि आमच्या सोनालीची पण आजीच म्हणायचं आहे का नाही? <laughs> हां, कारण आमच्या दोघांची सासरवाडी एकच.
हा हाय हाय.
हम्म.
हां, सांगायचं म्हणजे.
छान झालेत का काकू मुटके?
हा, मुटक्याची चव बघतो.
अशी चव झाली ना भाऊ, तुम्ही खाऊन बघा.
मिठाला तिखटाला एकदम मस्त झाले,
पांडू भाऊ, आपलं योगायोगच हा, चॅनल सारखी सासरवाडी सारखी.
हम्म हम्म बरोबर आहे ना. हम्म
<laughs> हम्म. एक नंबर.
मंडळी, अशी चव झाली ना मुटक्याची, शब्दात सांगू शकत नाही, अशी एक नंबर झाली, चरचरीत.
एकदम चरचरीत.
खरंच फांदीची भाजी आहे ना, ही खाल्लीच पाहिजे, आरोग्यासाठी खूप फायद्याची आहे.
हम्म.
तर मंडळी एकदम छान असं तिघींची आज रेसिपी झालेली आहे. काकू चौकस काय झाली?
हम्म. छान झाली.
आता असं भेटत नाही खायला,
नाही नाही, ते असे झाडपाले पहिले जुने होते असे आम्ही हेच खात होतो. आता तुम्हाला खायला मिळेल.
त्यामुळं पहिले लोकांच्या तब्येती चांगल्या आहेत.
हा.
कुठल्याच आजार नाही तो पहिले जुन्या लोकांनी, एकदम तब्येती अशा ठणठणीत आहेत.
हम्म.
त्याचं कारणच हे की असं गावरान खायला भेटत होतं आणि असं नेहमी खाल्लं पाहिजे. तर आज आपण फांदीच्या भाजीचे मुटके खाल्लेले आहेत. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. परत भेटू अशाच एका सुंदर रेसिपीमध्ये. राम राम. हम्म. चव भारी झाली का?
हम्म एकदम जबरदस्त छान चव झाली, चरचरीत.